पंढरपूर कसे तयार झाले? आपला देश म्हणजे साधू संतांचे माहेरघर. आपल्या देशात खूप सारी तीर्थस्थळे आहेत. त्यातील एक तीर्थस्थळ पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थस्थळ आहे. पंढरपूर म्हणजे पृथ्वीवरील वैकुंठच. या पंढरपुरामध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णाला विठ्ठल, विठोबा या नावाने देखील ओळखलं जातं. अनेक पुराणामध्ये विठ्ठल नगर किंवा पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितल्या आहेत. त्यातील एक ही कथा. एकदा काय झालं, भगवान शंकर आणि पार्वती देवी ह्या आपल्या विमानातून जात होते. त्यावेळी पार्वती देवींना तहान लागली. भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते. फिरता फिरता ते एका वनात आले. त्या वनाचे नाव होते दिंडोरी वन. तिथे खूप शोधूनही त्यांना पाणी मिळाले नाही. म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूलाने जिथे जमिनीस एक छिद्र पाडले. त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले. ते पाणी पार्वती देवी प्यायला आणि आनंदी झाल्या. पुढं या ठिकाणी नाव मिळाले ते लोहदंड क्षेत्र. गौतम नावाचे एक ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्यादेवी होते. ती दिसायला खूप सुंदर होती, तसेच पतिव्रता देखील होती. एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी अहिल्यादेवींना पाहिले. इंद्रदेवाला अहिल्यादेवी खूप आवडली. त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तेथे आले आणि त्यांनी अहिल्यादेवींना पळवून नेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिथे गौतम ऋषी आले. त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला, तुझ्या अंगाला 1000 भोके पडतील. या शापाने इंद्राच्या शरीरावरती 1000 भेगा पडल्या. इंद्र खूप घाबरले आणि नंतर ते भगवान विष्णू यांना शरण गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना एक लोहदंड दिला व त्यांनी सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड टरगेल त्या तीर्थस्थानी स्नान कर, म्हणजे तुझे शरीर जसे होते तसे होईल. इंद्राने भगवान विष्णूकडून तो लोहदंड घेतला आणि ते पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाले. प्रत्येक तीर्थयात्रेजवळ जाऊन ते लोहदंड पाण्यात टाकून बघत असत.
परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे. असे फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडोरी वनातील लोहदंड तीर्थजवळ आले. त्या तीर्थातील पाण्याने तो लोहदंड तरंगू लागला. तेथील पाण्यात तो तरंगला. इंद्राला खूप आनंद झाला. तेथील पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्यांचे शरीर पुन्हा चांगले झाले. स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्राने भगवान विष्णूजवळ आले आणि लोहदंड तीर्थाची माहिती विष्णूंना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील. पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले. त्रिपुरासुराला ठार करून भगवान शंकर भीमाशंकर पर्वतावरती विसावा घेत बसले होते. भगवान शंकराला घामाचे दोन थेंब तेथील पर्वतावर पडले. त्यानंतर एक पवित्र नदी उगम पावली. तिचे नाव भीमा नदी. ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली. पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा आहे, म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात. या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपाने कायमच राहायला आले आणि या चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूरचे आनंदी अनंत काळासाठी प्रसिद्ध झाली. मशिदीचे झाले विठ्ठल मंदिर. ही कथा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातील आहे. बिदरच्या यवन राजाने केवळ पंढरपूर शहरावरती हल्ला केला. पंढरपूर शहर लुटले. सर्व विठ्ठल भक्तांचा छळ केला. तेव्हा पांडुरंगाच्या भक्तांनी विठुरायाची मूर्ती तळघरामध्ये लपवून ठेवली. यवन राजाने मंदिर लुटले, मोडून टाकले. त्या ठिकाणी मोठी मशीद बांधली. जो देवाचे नाव घेई त्याला ठार मारले जात असे.
त्यावेळी केशवदास चांगा नावाचा एक फार मोठा संत होऊन गेला. तो चांगदेवाचे अवतार मानले. ते पंढरपूरला आले आणि पंढरपूरमध्ये झालेली अवस्था बघून त्यांना फार वाईट वाटले. विठ्ठल भक्तांना आपल्या पांडुरंगाचे नाव घेता येत नाही हे त्यांना सहनच झाले नाही. या गोष्टीचा त्यांना फार त्रास झाला, दुःख झालं. ते विठ्ठलाचा धावा करू लागले. तेव्हा विठुराया त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना म्हणाले, हे बघा चांगा केशवदास, तू दुःख करू नकोस. यातून नक्कीच काहीतरी काही चांगला मार्ग निघेल. तू ताबडतोब बिदर गावाला परत जा, सर्व काही चांगले होईल. केशवदास चांगा हे बिदरला परत गेले. तेथे त्यांच्या गावाच्या बाहेर तळ्याच्या काठी त्यांनी कीर्तन सुरू केले. पांडुरंगाच्या भजनामध्ये सर्व लोक दंग झाले. कीर्तन संपले तेव्हा राजाचा सेवक केशवदासाकडे आला आणि त्यांना म्हणाला, बेदरचा राजा खूप दुष्ट आहे. हिंदूंचे मंदिर देव तोडतो. त्याला पांडुरंगाचे कीर्तन आवडणार नाही. तू इथे राहू नकोस. राजा आता खूप दुःखी आहे म्हणून ठीक आहे, नाहीतर त्यांनी तुला ठार मारले असते. तेव्हा केशवदास चांगा यांनी त्याला विचारले, राजा कशामुळे दुःखी आहे? तेव्हा तो सेवक म्हणाला, राजाची आवडती राणी साप चावून मरण पावली आहे. उद्या तिचं दफन करायचं आहे. तेव्हा केशवदास महाराज म्हणाले, मी संजीवनी मंत्राने ती राणीला जिवंत करतो, असे जाऊन राजाला सांग. सेवकाने ते जाऊन राजाला सांगितले. दुसऱ्या दिवशी राजाने आपल्या दरबारात त्यांना बोलावून घेतले. त्यांनी दरबारात आल्यानंतर पाहिले तर राजा शोक करत होता. तेव्हा चांगा केशवदास यांनी आपल्या झोळीतून अंगारा काढला आणि पांडुरंगाचे नामस्मरण केले. त्यांनी तो अंगारा आपल्या आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सर्व लोकांच्या कपाळी लावला. त्या क्षणी राजाला सगळीकडे मुसलमान फकीर दिसू लागले. राजाला खूप मोठे आश्चर्य झाले. राजाने चांगा केशवदास यांचे नामस्मरण केले. हे फार मोठे साधू आहेत असे त्यांना वाटले. केशवदास राजाला म्हणाले, माझ्याजवळ असणारा हा अंगारा तू राणीला लाव, म्हणजे ती जिवंत होईल. राजाने तो अंगारा राणीच्या प्रेताला लावला. त्या क्षणी राणी उठून बसली आणि वेड्यासारखे बडबडू लागली. ती काय बडबडते आहे हे मात्र कोणालाच कळत नाही. राजा पुन्हा केशवदासाकडे आला आणि त्याचे पाय धरून म्हणाला, महाराज, राणी जिवंत झाली, परंतु ती वेड्यासारखी बडबडते आहे. तिला पूर्वीसारखे पुन्हा चांगले करा. केशवदास म्हणाले, तिला वचन दे, तुझी जी इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. राजाने राणीला वचन दिले. तेव्हा राणी म्हणाली, मला ज्यांनी जिवंत केले त्यांना शरण जा, त्यांची इच्छा पूर्ण कर, नाहीतर मी पुन्हा मरेन. राजा चांगा केशवदासासमोर उभा राहिला आणि त्यांचे आभार मानले. त्यांना खूप सोने नाणे दिले. त्यांची काही इच्छा आहे असे त्यांनी विचारले. तेव्हा तो म्हणाला, राजा, आम्ही विठ्ठलाचे भक्त आहोत. तुझे सोने नाणे आम्हाला नको. पंढरपूर लुटते, सर्व मंदिर पाडलीस, तिथे मशीद बांधल्या, हे पाप आहे. तेव्हा ती मशीद पाडून पुन्हा मंदिर बांधण्याची आज्ञा तुझ्या ठाणेदाराला दे. राजाने ताबडतोब आज्ञापत्र दिले. चांगा केशवराज हे आपल्या सर्व शिष्यांसह पंढरपूरला परत आले. त्यांनी तिथल्या ठाणेदाराला राजाचे आज्ञापत्र दिले. ठाणेदाराने ताबडतोब मशीद पाडून टाकली आणि पूर्वी होते तसे विठ्ठलाचे मंदिर बांधून दिले. सर्व विठ्ठलाच्या भक्तांचा छळ बंद केला. विठ्ठलाची मूर्ती तळघरामध्ये लपवली होती, ती बाहेर काढली आणि तिची स्थापना करण्यात आली. सर्व विठ्ठल भक्तांना खूप आनंद झाला. सर्व आनंदाने विठ्ठलाच्या भजनामध्ये दंग होऊ लागले. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. भक्तांनो, तुम्हालाही अशाच कथा ऐकायच्या असतील तर आजच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.